सुवर्ण महोत्सवी वर्षात सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज सोसायटीच्या माध्यमातून सभासदांसाठी विविध कल्याणकारी उपक्रम राबवणार, संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांची घोषणा. संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. सभासदांना 15% लाभांश जाहीर. सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज सोसायटी limited मुंबईची 49वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. संस्था यावर्षी 50व्या सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. या पार्श्वभूमीवर सभासदांच्या हितासाठी विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येणार आहेत. संस्थेने 32,000 सभासदांच्या बळावर 2000 कोटींचा टप्पा पूर्ण केला असून 2500 कोटींच्या उद्दिष्टाकडे संस्थेची वाटचाल सुरू आहे. संस्थेला सर्व शिक्षक सभासदांचे अनमोल योगदान असल्यानेच संस्थेची प्रगती होत आहे, असे मत अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी संस्थेच्या वतीने जाहीर करण्यात आलेला 15% लाभांश रक्षाबंधन दिवशीच सभासदांच्या खात्यात जमा करण्यात आला. संस्थेच्या सर्व सभासदांनी आपले कर्ज वेळेत भरून सहकार्य करावे, असे आवाहनही त्यांनी केले. सभासदांच्या सहकार्यावरच संस्थेने आशिया खंडात अग्रगण्य पगारदार सहकारी संस्था म्हणून नावलौकिक मिळवला आहे, असेही त्यांनी सांगितले. सभेची नोटीस वाचन किशोर पाटील यांनी केले. सर्वसाधारण सभेतील सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी संस्थेचे सर्व संचालक तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPoriginative साठी सुनील परीट, कराड.